नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा भद्रा योग सोडूनच तुमच्या भावाला राखी बांधावी. हा व्हिडिओ महिलांसाठी, बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण येणाऱ्या काही दोन तीन दिवसातच बहीण भावाचा पवित्र सण म्हणजेच rakshabdhan येणार आहे. हा rakshabdhan एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी आहे आणि यावर्षी तारीख इकडे तिकडे नाही, आज उद्या नाही किंवा अठरा एकोणीस किंवा एकोणीस वीस नाही, तर एकोणीस तारखेलाच rakshabdhan आहे. याच्यामध्ये कोणतीही प्रश्न विचारण्याची किंवा मनात शंका आणण्याची गरज नाही. rakshabdhan हा एकोणीस तारखेलाच साजरा केला जाणार आहे. फक्त गोष्ट येते ती म्हणजे भद्रा काळाची, कारण भद्रा काळात चुकूनही भावाला राखी बांधायची नाही, ती अशुभ मानली जाते, भावावर संकटसुद्धा येऊ शकते. आता हा आपल्या श्रद्धेचा आणि मान्यतेचा भाग असतो, परंतु आधीपासून ही चालत आलेली रूढी परंपरा आहे, त्यामुळे भद्रा काळात थोडा वेळ सोडूनच आपण राखी बांधावी. तर यावर्षी एकोणीस तारखेला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी जो भद्रा काळ सुरू होईल तो एकोणीस तारखेला सोमवारच्या दिवशी सकाळी सहा वाजून पाच मिनिटांपासून सुरू होईल. सकाळी सुरू होईल सहा वाजून पाच मिनिटांपासून आणि तो भद्रा काळ संपेल तर दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी. हो, सहा वाजून पाच मिनिटांपासून सुरू झालेला अशुभ भद्रा काळ दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर या वेळेत राखी बांधू नका. राखी तुम्ही बांधायची असेल तर तुम्ही दुपारी भद्राकाळ एक वाजून बत्तीस मिनिटांनी संपल्यानंतर म्हणजे एक वाजून बत्तीस मिनिटांपासून तर रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत तुम्ही राखी बांधू शकता. भरपूर वेळ आहे यावर्षी. एक वाजून दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपासून जो शुभ वेळ शुभ मुहूर्त सुरू होईल तो नऊ वाजून रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल. तर तुम्ही एक वाजून म्हणजे दीड वाजेपासून तुम्ही केव्हाही राखी बांधू शकता, तर संध्याकाळी रात्री नऊ वाजे आठ मिनिटांपर्यंत या वेळेत तुम्ही केव्हाही राखी बांधू शकतात. फक्त तुम्हाला वेळ जो इग्नोर करायचा आहे, टाळायचा आहे, तो सकाळी सहा वाजून पाच मिनिटांपासून ते एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत हा वेळ तुम्ही सोडूनच द्यायचा. एक वाजून बत्तीस मिनिटांनंतरच तुम्ही भावाला राखी बांधावी, ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.